हॅलो, तर नमस्कार मित्रांनो. जस्ट आता इथे बेलाची मामी आणखीन बेला इथे आलेले आहेत. थोडंसं ॲक्च्युली बेला 2-3 दिवस तिची तब्येत बरी नव्हती, पण आता बेला ठणठणीत झालेली आहे. आणखीन अगं अगं बल्ल्या तिकडे जाऊ नको, ये ये ये. तर आता बल्ल्याचा आगाऊपणा चालू झालेला आहे.
पाठीमाग.
तर बल्ल्या, तू काय खात आहे का सांग ना जरा इथे. चॉकी खात आहे, चॉकी खात आहे बल्ल्या. आणखीन ही ती कशाची आहे? दुधाची मिल्की बार आहे. तरी बल्ल्याला खूप आवडते. आणखीन बल्ल्या आजारी होती, तर त्यातून आता थोडंसं उन्हामध्ये तिला आणलेलं आहे आम्ही. तर कोणीही सर्दी जुखाम वगैरे लहान मुलांना होतं तर तुम्ही थोडंसं उन्हामध्ये त्यांना ठेवलं एक अर्धा तास की पूर्ण सर्दी त्यांचे नाक वगैरे हे होऊन जातं. तर बल्ल्या कशी एन्जॉय करते. बल्लू इकडे बघ, इकडे बघ बल्ल्या, हाय कर, हाय कर ना इकडे बघून, तुला सगळे बघतायत. बल्लू हाय कर, ए अगं हाय कर, हे बल्ल्या हाय कर, इकडे बघ, अगं इकडे बघ ना, अगं इकडे तर बघ, इकडे तर बघ. कसला काय आलं? लाईक करो. कसे कसे बाय बाय आधीच नाही गो. लाईक करो, सबस्क्राईब करो. कशा मला? अगं बाबू मला नको, तूच खा.
उशी बघा की असं.
कुठे? होय, कोण? इकडे बघ, इकडे बघ बघू. इकडे दाखव बोलू, इकडे दाखव, इकडे बघ ना. काय ग तू?
डॅडीने टिकली बघ कशी लावली. टीका बघ डॅडीने कसा लावलाय. डॅडीने बघ ना कसा लावलाय.
हे टीका बघ.
बाण बघ ना डॅडीचे. मी खाते चॉकलेट.
ए तिकडे जाऊ नको, दाखव ना. काय करते? इकडे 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 फेकून देते. ए ए अरे अरे शी शी शी. इकडे पिलू, इकडे बघ बघू. ए भले असं कर, असं कर. ए चल नाच बघू. रानू काय करते तू?
लाव बघा.
तर अशा प्रकारे मित्रांनो बेला आज ठीक झालेली आहे. तर बेला आता बेला खूप व्हिडिओ, वेगवेगळे प्रकारचे व्हिडिओ शूट करणार आहे बेला. तर थोडासा खोकला आहे पण आता तो निघून जाईल. तर तसे आम्ही हे केलेलं आहे त्याला. तर बाल्या इकडे हे कर, हाय कर एकदा, लाईक करो, सबस्क्राईब करो म्हण.
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
एकदा म्हण ना ग, सगळे बघ.
हाय असं हे बघ, असं इकडे बघ हो.
ॲक्च्युली मित्रांनो इथे तर बेलाला मी म्हणत होतो डान्स कर. ॲक्च्युली तिला 2-3 दिवस थोडीशी तब्येत तिची ठीक नसल्यामुळं ती डान्स करण्यास तिचा मूड नाही, नाही तर इतर वेळी खूप छान नाचते. तर तरी पण इथे तिने प्रयत्न केलेला आहे, तिचा मूडच खेळण्याचा होता. तर मित्रांनो आता हा जो व्हिडिओ आहे हा ॲक्च्युली तर मित्रांनो धन्यवाद. सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.